नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता अक्षय हा शेरवानी घालून बाहेर येतो तर रमा आणि राणी दोघेही आता हॉलमध्ये मालविका आणि अक्षयच्या साखरपुड्याची पुन्हा तयारी करू लागतात. अक्षय ते बघतो आणि म्हणतो की मालविका, अगं तू हे काय करतेस, जरा इकडे ये बरं, माझ्या शर्टचे थोडेसे बटन तुटले, तेवढं लावून देतेस का? राणी आता रागाने अक्षयकडे येते आणि म्हणते की मला ना भरपूर कामं आहेत, जा तुमच्या होणाऱ्या बायकोकडे आणि सांगा तिला तुमचं बटन लावायला. आणि वाकडं तोंड करत राणी तिथून निघून जाते. ते बघताच इकडे आता अक्षय म्हणतो की अरे ही असं काय करते? तेवढ्यात रमा अक्षयकडे तर अक्षय हा तिरप्या डोळ्याने रमाकडे बघतो आणि मोठ्याने मालविका असे म्हणत मालविकाला हाक मारू लागतो. आणि ते ऐकताच आता मालविका काही येत नाही तेव्हा रमा म्हणते की मी लावून देते. आणि रमा आता सुई आणि दोरा आणायला आतमध्ये जाते. आणि तेवढ्यात रमा बाहेर येऊन अक्षयला म्हणते की मालविका तयार होते, तुम्हाला तुमचं बटन लावायचं आहे का? अक्षय ते बटन आता रमाकडे देतो आणि सुई दोऱ्याने रमा ते बटन लावू लागते. आणि अक्षय आता रमा बटन लावत असताना रमाकडे बघतो तेव्हा रमा अक्षयला म्हणते की आरशात तोंड बघतायत का, मान्य करा ना, आहात तर आहातच. आणि अक्षय रमाकडे बघत म्हणतो की नाही नाही काही नाही आहे तसं. आणि पुन्हा अक्षय खाली बघतो आणि त्यानंतर रमा अक्षयला म्हणते की जाऊन आता पुन्हा मालविकाबरोबर बोलून घ्या, जे काही मनात असेल ना ते मालविकाला सांगून टाका. रमा म्हणते की तिच्याकडे जाऊन तिच्याशी संवाद टाकून तुम्ही नीट बोलून घ्या. तेव्हा अक्षय हात करत रमाला म्हणतो की थांबा थांबा, मला काय करायचं ना ते मी माझं बघेन. अक्षय आता रागाने रमाला म्हणतो की काही बोलू नकोस, जे काम तू तुझ्या हातात घेतलं ते काम जर तुला जमत नसलं तर तेही करू नकोस. आणि पटकन अक्षय आता त्याचा शर्ट पाठीमागे करतो तर सुई दोऱ्याने बटन लावत असलेली रमाच्या हाताला सुई लागते आणि रमाच्या हातातून रक्त येते. तर अक्षय ते बघतो आणि त्यानंतर ते बघून अक्षय पुन्हा रमाची माफी मागतो आणि म्हणतो की सॉरी, फर्स्ट एडमध्ये डेटॉल असेल ते लावून घ्या. तर रागाने रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते की माझं मी बघेन काय करायचं ते. आणि रागाने पुन्हा आता तो दोरा तोडून ऑल the best करत रमा आतमध्ये निघून जाते. आणि त्यानंतर इकडे आता बेशुद्ध पडलेली सीमा आता अचानक शुद्धीवर येते आणि पुन्हा आता तिच्या गालावरती जोराने इरावतीने कानाखाली मारल्यामुळे सीमाचा गाल आता दुखत असतो आणि पटकन सीमाला आता रमा आणि अक्षयची आठवण येते. सीमा दरवाजाजवळ जाते, दरवाजाला थाप मारत आता सीमा ओरडू लागते, कुणी आहे का रमा, अक्षय? सीमाचे ते ओरडणे ऐकून मालविका आता पटकन दरवाजा उघडून सीमाला बघते. सीमा म्हणते की मला इथे इरावतीने कोंडून ठेवलंय, कोणी आहे का बाहेर? मालविका सीमाचा तो आवाज ऐकते. मालविका विचार करते की अरे बापरे, किती ओरडते ही बाई आणि माझी एंगेजमेंट आहे, ही जर अशी ओरडत राहिली तर माझी एंगेजमेंट कशी होणार? मालविका विचार करते की मला वाटतं ही माझी एंगेजमेंट होऊ देणार नाही आणि ही बाई नक्की काहीतरी गडबड करेल वाटतं.
तेवढ्यात इरावती तिथे येते तर मालविका म्हणते की अहो, ही बाई किती ओरडते, तुम्ही या बाईचं काहीतरी करा ना, नाहीतर अशाच्याने ना माझी एंगेजमेंट कशी होईल. इरावती म्हणते की हे बघ, तुला काय सांगितलं होतं मालविका. आणि त्यानंतर पटकन मालविका म्हणते की पार्थ आणि ताराला मोठ्या आवाजात म्युझिक लावायला सांगायचं आणि तो खाली जायचं, बरोबर ना? इरावती म्हणते की अगदी बरोबर, मग जा आता आणि तयारीला लाग. मालविका म्हणते की आता मी माझ्या रूममध्ये जाते आणि रेडी होऊन येते आणि मग अक्षयसोबत एंगेजमेंट करते. मालविका आता खाली निघून जाते आणि इरावती पुन्हा सीमाच्या रूममध्ये येते. सीमा इरावतीला म्हणते की हे बघ, रमा आणि अक्षयचं लग्न झालं पाहिजे, मला जाऊ दे आणि मी हे होऊ देणार नाही. पुन्हा तोंडावरती बोट ठेवत इरावती सीमाला म्हणते की गप्प राहा. इरावती म्हणते की तुला तुझी रमा पाहिजे की नाही? तेव्हा सीमा म्हणते की हो पाहिजे ना. तोंडावरती बोट ठेवत इरावती म्हणते की मग ना तोपर्यंत शांत बसायचं, मी ना तुझ्या बावलीला रमाला तुझ्याकडे घेऊन येते. सीमा म्हणते ठीक आहे. सीमा तोंडावरती बोट ठेवते. इरावती म्हणते की ओरडायचं नाही बरं का. सीमा म्हणते की माझी बावली आणून दे आणि इरावती आता बाहेर जाते. आणि त्यानंतर इकडे आता मालविका ही पार्थकडे येते आणि पार्थला मोठ्या आवाजात म्युझिक चालू कसं करायचं याचा सगळा प्लान सांगते. आणि इकडे सीमाला कोंडून घेतले आणि मोठ्या आवाजात म्युझिक चालू करायचं आणि त्यानंतर मी साखरपुडा करेन असा डाव आता मालविकाने आखून तो पार्थला सांगितलेला असतो. आणि पटकन पार्थ हा मोठ्या आवाजात म्युझिक चालू करण्यासाठी जातो. इकडे इरावती आता पटकन बाहेर येते आणि सीमाच्या रूमचे दोन्हीही दरवाजे आता इरावतीने लॉक केलेले असतात. आणि तेथून इरावती जात असताना शेजारीच असलेल्या किचनमध्ये रमा आता स्वयंपाक करत असते. पटकन इरावतीचे लक्ष रमाकडे जाते आणि इरावती बाजूला लपते आणि रमा स्वयंपाक करत असल्याचे बघून इरावती विचार करते की अरे बापरे, रमा हे जेवण सीमासाठी तयार करते की काय माहिती. आणि पटकन जेवणाचे ताट तयार करून रमा आता सीमाला जेवण घेऊन जाऊ लागते. तर इकडे इरावती विचार करते काही जरी झालं तरी आता रमाला थांबवायलाच हवं. आणि इरावती आता जात असणाऱ्या रमाला रमा अशी हाक मारून थांबवते. रमा रमा असे करत इरावती रमाजवळ येते आणि म्हणते की काय गं, तू तयार नाही झाली का अजून आणि एंगेजमेंटला अशी येणार आहेस का? आणि तेवढ्यात आता दरवाजावरती थापेचा आवाज पडतो. रमा आता सीमाच्या दरवाजाकडे बघते आणि तेवढ्यात आता दरवाजावरती थापेचा आता रमाला आवाज येतो आणि रमा सीमाच्या दरवाजाकडे बघत म्हणते की कसला आवाज आहे. इरावती आता कावरी बावरी होती. इरावती म्हणते की कसला, कुठे आहे कसला आवाज? आणि तेवढ्यात इकडे पार्थ हा मोठ्या आवाजात म्युझिक चालू करतो. आणि इकडे इकडे आता आतमधून सीमा म्हणत असते की काही जरी झालं तरी मला बाहेर जायचंय. आणि तो इकडे मोठ्या म्युझिकचा आवाज ऐकताच रमा म्हणते की हे सगळं काय चाललंय. रमा विचार करत म्हणते की हा पार्थ किती मोठ्याने गाणी लावतोय, बंद कर.
इरावती म्हणते की त्याचं काय आहे ना, सगळेजण आनंदात असतात. जे एवढ्या मोठ्या आनंदात असतात ना त्यांना एवढ्या मोठ्या म्युझिकचा आवाज ऐकतो. आणि इरावती म्हणते की पण जे आतमधून दुःखी असतात ना त्यांना असा म्युझिकचा मोठा आवाज येतो. रमा म्हणते की पण मी आनंदी नाही आहे आणि दुःखी नाही आहे. आणि रमा म्हणते की मी न्यूट्रल आहे, तेव्हा तुम्ही हा जो तुमचा आनंद आहे ना तो जरा कमी आवाजात साजरा करा, नाहीतर घरातील लोकांचे पडदे फाटतील, असे रमा आता इरावतीला बोलते. तेव्हा आता सीमा म्हणते ही काय आहे ना, एक दिवस एवढ्या मोठ्या आवाजात जर गाणी ऐकले तर कुणाच्या कानाचे पडदे फाटणार नाही. आणि इरावती हसतच म्हणते की आज तर मी एकदम खुश आहे, कारण माझ्या अक्षयचा आज मालविकासोबत साखरपुडा होणार आहे. इरावती म्हणते की तू मला प्रॉमिस केलं होतं गं रमा, अगं साखरपुड्यामध्ये मी जातीने लक्ष देईल, मी साखरपुड्याची सगळी तयारी करील. तेव्हा इरावती म्हणते की मग तू इथे काय करतेस, जरा मालविका तयार झाली की बघ ना. आणि रमा म्हणते की आईला ना जेवण पाहिजे, ते मी जेवण देऊन येते. तेव्हा जेवणाचे ताट रमाकडून घेत इरावती म्हणते की हे बघ, सीमा वहिनीला जेवण पाहिजे ना, ते जेवण मी नेऊन देते. इरावती म्हणते की तू तर एकदम खोटारडी निघालीस ग, तू तर मला म्हणाली होती मी मालविकाला तयार करते, तिला नटवते, आणि मग तू काय करतेस? आणि रमा म्हणते की जर एवढा टाइमपास करू नका, आईच्या औषधाची वेळ झाली. रमा म्हणते की मला त्यांची काळजी आहे. आणि रमा जेवणाचे ताट घेऊ लागते. ते जेवणाचे ताट इरावती पाठीमागे करते आणि म्हणते की मला सुद्धा त्यांची काळजी आहे. आणि त्यानंतर इरावती रमाला म्हणते की तू जाऊन मालविकाला ज्यावेळेस तयार करून घरी म्हणजे बाहेर घेऊन येशील ना, आणि ज्यावेळेस अक्षय हा मालविकाच्या बोटामध्ये अंगठी घालील ना, त्याच वेळेस मी मान्य करील की खरंच तू रमा आहे आणि तू तुझं प्रॉमिस पूर्ण केलं म्हणून. ते ऐकताच आता रमा ही नाविलाजाने मालविकाला तयार करून आणण्यासाठी आता मालविकाच्या रूमकडे वर जाऊ लागते. आणि त्यानंतर पुन्हा आता इकडे सीमा दरवाजाला थाप मारून अक्षय रमा अक्षय रमा अशी हाक मारत असते. आणि वर जात असलेली रमा पुन्हा थपकत आता सीमाच्या रूमकडे बघते, पण पुन्हा आता म्युझिकच्या आवाजात रमाला काही कळत नसतं आणि रमा वर जाऊ लागते. आणि इकडे रमावर निघून जाताच इरावती विचार करते की आता काही जरी झालं तरी एंगेजमेंट होईपर्यंत रमा आता सीमाकडे जायला नको. आणि इकडे सीमा हाक मारत असते की माझी रमा हरवली, अक्षय मला माझी रमा सापडत नाहीये. तर तेवढ्यात जेवणाचे ताट घेऊन आता इरावती पुन्हा सीमाच्या रूममध्ये येते आणि दरवाजावर थापा मारत अक्षय रमा दरवाजा उघड्या, इरावतीने मला इथे कोंडून ठेवलं असे ओरडत आता सीमा दरवाजावरती पुन्हा थापा मारू लागते. आणि पटकन इरावती आता ते जेवणाचे ताट घेऊन सीमाच्या रूममध्ये येते. सीमा म्हणते की सापडली का माझी बावली? इरावती म्हणते की त्याचं काय आहे ना, बावली सापडली, पण दोन्ही गोष्टी एकाच वेळेस मला आणता येत नव्हत्यात, तेव्हा तू अगोदर सीमा वहिनी जेवण करून घे, मी तुझी बावली घेऊन येते. आणि ते जेवणाचे ताट इरावती आता सीमासमोर ठेवते. तर सीमा म्हणते मला जेवायचं नाहीये. आणि इरावती म्हणते की आणते ना तुझी बावली, पण अगोदर जेवण करून घे.
तेव्हा सीमा म्हणते की मला जेवण नको. इरावती म्हणते तुला तर जेवायलाच हवं, कारण तुला बाहेर यायला अजून वेळ आहे. इरावती म्हणते की मालविका आणि अक्षयचा साखरपुडा झाल्याशिवाय मी तुला इथून बाहेर येऊच देणार नाही. आता सीमा म्हणते की अक्षय आणि रामाचा साखरपुडा मी लावणार. तर इरावती म्हणते गप्प बस. आणि इरावती म्हणते की जर तू असं काही केलं ना तर तुझ्या अक्षय आणि रामाला ढगामध्येच पाठवील. इरावती म्हणते की मग मी कसा मोठा धूमधडाका करील माहिती आहे ना तुला. तर आता सीमा घाबरते आणि सीमा घाबरताच इकडे इरावती म्हणते की मग गुपचूप जेवून घ्यायचं कळलं का तुला. आणि पटकन आता इरावती बाहेर जाते आणि सीमा पुन्हा दरवाजावर जाऊन थापा मारू लागते. आणि इकडे आता साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते. सगळ्यांना आता हॉलमध्ये येऊन ज्यूस वगैरे वाटत असतात. तेव्हा रमा पार्थकडे येते आणि म्हणते की पार्थ जरा म्युझिकचा आवाज कमी कर ना. तेव्हा पार्थ आता मोबाईलवर गेम खेळत असतो आणि पार्थ म्हणतो की साखरपुडा आहे तेव्हा म्युझिक तर वाजणारच आणि तेही मोठ्या आवाजात. तेवढ्यात कानात बोट घालत इकडे आरोही ही रमाला तिच्याकडे बोलावत खुणावते. रमा आता आरोहीकडे येते. शेजारी पाजारीसुद्धा आता मालविका आणि अक्षयच्या साखरपुड्यासाठी त्यांच्या घरी आलेले असतात. आणि तेवढ्यात इरावती आता अक्षय आणि मालविकाला घेऊन तिथे येते. त्या सगळं तयारी बघून टाळ्या वाजवत आता इरावती म्हणते आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अशी नाचायची वगैरे सवय नाही आहे. आणि त्यानंतर इरावती आता पार्थला म्हणते की एकदम छान असं गाणं लाव. आणि लगेच आता पार्थ आता गाणं बदलतो. आणि तेवढ्यात आता गाणं लावता क्षणी अक्षय आणि मालविका आता डान्स करू लागतात. तर मंगला मावशी आणि पंकज काका तिथे येतात. त्या दोघांकडे बघत आता पटकन इरावती पुढे येत राणीला म्हणते की राणी जरा मला पेढ्याचा बॉक्स आणून देतेस का. आणि इरावती आता पंकज काका आणि मावशीकडे बघत म्हणते की बघा चॅलेंज बघा माझं आणि हो राहिलं की नाही पूर्ण. आणि लगेच आता मावशी म्हणते की अजून एंगेजमेंट झाली कुठे. आणि त्यानंतर इकडे आता मालविका आणि अक्षय डान्स करत असताना आई आजी तिथे येते आणि हळू आवाजात रमाला आता आई आजी तिच्याकडे बोलावते. आणि आता रमा आई आजीकडे येताच आता लगेच इकडे आता आई आजी म्हणते की अगं रमा, सीमा तिच्या रूममध्ये नाही आहे. रमा म्हणते की नाही आहे म्हणजे काय, मी जेवणाचे ताट करून इरावती आत्याकडे दिलं होतं आणि इरावती आत्याने आईला दिलंसुद्धा अशी त्या मला म्हणाल्यात. आणि त्यानंतर इकडे आता आई आजीला रमा म्हणते की मी त्यांना विचारते. आणि पटकन रमा इरावतीकडे येत म्हणते की आई कुठे आहे. तेव्हा इरावती म्हणते की आई इकडेच असेल ना. आणि पटकन आता इरावती रमाचा हात झटकून राणीला हाक मारत राणीकडे जाते आणि म्हणते की अगं राणी, मी काय तुला म्हणते इकडे वेपर्स कमी आहे, वेपर्स पुरत नाही. आणि तेवढ्यात इकडे रमा रमा आता पार्थचा मोबाईल आपल्या हातात घेते आणि आवाज म्युझिक बंद करून टाकते. पार्थ म्हणतो, काय फालतूगिरी आहे ही आणि गाणं का बंद केलंय? आणि तेवढ्यात आता इरावती रमाकडे येत म्हणते की काय गं रमा, गाणं का बंद केलंय? अगं शांतपणे एंगेजमेंट चालू होती तर होऊ दे ना. रमा म्हणते की माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि मग पुन्हा म्युझिक चालू करा, आई कुठे आहेत? तेव्हा आता मंगला मावशी, पंकज काका सगळेजण रमाचं बोलणं ऐकतात. आई आजी म्हणते की अगं सीमा तिच्या रूममध्ये नाही आहे रमा. तेव्हा आता रमा म्हणते की इरावती आत्या आईला जेवण घेऊन गेल्या होत्या, तेव्हा मीच त्यांना विचारते आई कुठे आहे म्हणून. तर आता मालविका आणि अक्षयसुद्धा रमाचे बोलणे ऐकतात आणि लगेच आता अक्षय म्हणतो की मग आत्या आई कुठे आहे? तेव्हा आता मालविकाला देखील धक्का बसतो आणि तेवढ्यात आता मालविका विचार करते की अरे बापरे, आता प्लान फिसकटला की काय? तेव्हा आता इरावती ही अक्षयला म्हणते की अक्षय, एवढा प्लानिंग होऊ नको, ती माझ्या रूममध्ये आहे. आणि इरावती म्हणते की ती माझ्या रूममध्ये झोपली, मी तिला झोपेच्या गोळ्या दिल्या तेव्हा ती झोपली. इरावती म्हणते की मगाशी आवाजाने एवढं प्लानिंग होऊन ती पळत होती ना, तेव्हा तिला घाबरली होती ती आणि म्हणून मी तिला गोळ्या देऊन झोपवलं. आणि रमा म्हणते की झोपेच्या गोळ्या? तेव्हा इरावती म्हणते की मी काय मनाने नाही दिल्या, डॉक्टरांनी प्रिस्क्राईब करूनच दिल्यात ना, त्याच दिल्यात. इरावती म्हणते की घरात जर असा कार्यक्रम असला आणि मोठा आवाज असला तर तिला त्रास होतो, मला हे माहिती होईल आणि त्यामुळे त्या आवाजाची पेशंटला शांतता मिळावी म्हणून त्या गोळ्या डॉक्टर देतात, त्याच गोळ्या सीमावहिनीला दिल्यात. आणि अक्षय म्हणतो की आत्या आई व्यवस्थित झोपली याची तू खात्री करून घेतलीस ना? तर इरावती म्हणते की माझ्यावर विश्वास आहे ना. इरावती म्हणते की अरे सीमावहिनी एकदम शांतपणे झोपली आणि तिकडे आवाजही जाणार नाही आणि एकदा का इथे एंगेजमेंट झाली की मग पटकन तिच्या रूममध्ये जाऊन तुम्ही आशीर्वाद घ्यायला जा. आणि इरावती हसतच अक्षयला म्हणते की अक्षय पटतंय ना? तेव्हा अक्षय विचार करत म्हणतो की हो हो, चला रिंग जाणून घ्या आणि पटकन एक्सचेंज करून घेऊयात. आणि रामा म्हणते की बरं ठीक आहे, मी अगोदर जाऊन बघते. तर इरावती म्हणते की एंगेजमेंट झाल्याशिवाय कोणी कुठेच जायचं नाही. आणि इरावती रामाला म्हणते की अगं तू अशी काय करतेस, तू एंगेजमेंटची जबाबदारी घेतली ना. तेव्हा अक्षय म्हणतो की मालविका, एंगेजमेंट जरा लवकर झाली तर तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? खुश होऊन हसतच मालविका म्हणते नाही नाही, मला काही प्रॉब्लेम असणार आहे, लवकर झाली तर चांगलंच ना. आणि ते सगळं बघता क्षणी इरावती विचार करते की वा इरावती, अगं सगळंच मनासारखं होतंय आणि आता फक्त काही जरी केलं तरी रमाला थांबवलं पाहिजे. आणि त्यानंतर इकडे पटकन आता इरावती ही अंगठ्या घेऊन येते आणि त्या अंगठ्या रमा अक्षयला देत म्हणते की चला चला टाळ्या वाजवा, अंगठी आली आणि आता ही रिंग आता एकमेकांनी एकमेकांच्या हातात घालायची. सगळेजण आता टाळ्या वाजवतात, सगळेजण आनंदी झालेले असतात. आणि खऱ्या अर्थाने आज अक्षय आणि मालविकाची एंगेजमेंट एकदमच पूर्ण तयारीनिशी इरावतीने आता तयारी करून एकदम जवळ आणलेली असते. आणि त्यानंतर मालविका तिची रिंग आणि अक्षयसुद्धा त्याच्याकडची रिंग आता हातात घेतो आणि दोघेही एकमेकांकडे बघतात. तर इरावती म्हणते की चला आता आपापल्या रिंग एकमेकांच्या हातात घाला. आणि लगेच आता दोघेही एकमेकांकडे बघताच इरावती म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स, कमान गॉईज. आणि लगेच इरावती टाळ्या वाजवते. आणि इकडे आता अक्षय त्याचा हात आता मालविकाच्या हाताच्या जवळ घेऊन जातो. अक्षयचे हात आता थरथर कापू लागतात. अक्षयच्या हातामध्ये ती रिंग असते आणि मालविकाने तिचा हात आता रिंग घालण्यासाठी पुढे केलेला असतो. इरावती आता अक्षय रिंग घालणार याकडे लक्ष लागून त्या अक्षयच्या रिंगकडे बघत असते आणि हसत असते. तर इकडे रमाला सुद्धा आता काय होणार याची धास्ती लागून राहिलेली असते. आणि त्याच वेळेस आता पंकज काका आणि मंगला मावशी यांनी आता तर एंगेजमेंट होणारच असेच त्यांना वाटलेले असते. आणि त्यानंतर पटकन आता अक्षयचा हात थरथर कापू लागताच पंकज काका आता अक्षय समोर येतो आणि म्हणतो की अक्षयचा हात थरथर कापतोय म्हणून मी अक्षयचा हात धरायला आलो. आणि लगेच आता पंकज काका अक्षयला म्हणतो की वर बघ. आणि अक्षय वर बघताच, सगळेजण वर बघताच पटकन आता पंकज काका एक मोठी शिंक देतो आणि त्या शिंक बरोबरच आता अक्षयच्या हातात असलेली अंगठी ही खाली पडते. आणि लगेच आता ती अंगठी खाली पडता क्षणी सगळेजण इकडे तिकडे ती अंगठी शोधू लागतात. इरावती म्हणते की कुठे गेली ती अंगठी, शोधा अगोदर. ती अंगठी आता मंगला मावशीने तिच्या पायाखाली घेतलेली असते. सगळेजण आता अंगठी सोफ्याखाली गेली का कुठे गेली हे शोधू लागतात. आणि तेवढ्यात आता रमा ही सोफ्याखाली अंगठी शोधत असताना रमा आता सीमाची बावली रमाच्या हाताला लागते आणि तेवढ्यात ती बावली हातात घेऊन आता इकडे रमाला मोठा धक्का बसतो. रमा ती बावली घेऊन आता आई आजीकडे येते आणि पटकन आई आजी आणि रमा दोघींनाही आता संशय येतो. संशय येता क्षणीच आई आजी आणि रमा दोघीही आता सीमाच्या बेडरूममध्ये येतात. तर तिथे जेवणाचे ताट तसंच असतं. तेव्हा आता ते ताट बघून आई आजी म्हणते की जेवणाचे ताट तर इथेच आहे, याचा अर्थ सीमा इथेच कुठेतरी असणार. रमा म्हणते अगदी बरोबर. आणि रमा आता सीमाला शोधू लागते. तर आता सीमाला शोधता क्षणी आणि बघता क्षणी आई आजी ही सीमाला कशी आता अक्षयच्या एंगेजमेंटमध्ये घेऊन येते आणि इरावतीने तिला कोंडून ठेवलं होतं हे सत्य आता सीमा अक्षय समोर आणून अक्षय आता मालविकासोबतचा साखरपुडा कसा मोडतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.